लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
नाशिकच्या व्ही एन नाईक महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ सुप्रसिद्ध ख्यातनाम कवी प्राध्यापक संदीप जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शनिवारी दिनांक 31 जानेवारी रोजी उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन तसेच सावित्रीबाई फुले, क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून झालं. या प्रसंगी संस्थेचे सरचिटणीस हेमंत आप्पा धात्रक, उपाध्यक्ष उदयभाऊ घुगे, सरचिटणीस दिगंबर गीते, विश्वस्त अशोकराव नांगरे, लक्ष्मण नाना जायभावे, सेवक प्रतिनिधी विवेक गामणे, माजी पोलीस अधिकारी दराडे, रोहन कातकडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय सानप, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलास चंद्रात्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना कवी संदीप जगताप म्हणाले की, वैज्ञानिक, सामाजिक व सांस्कृतिक परंपरेच्या चांगल्या अवस्था शिक्षणातून उभ्या राहिल्या पाहिजेत. आपल्या आईवडिलांचा व महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. ज्ञान मिळवण्यासाठी आपल्या अंगी नम्रता असणं महत्त्वाचं असतं. आपल्या डोक्यावरचा हंडा नेहमी भरलेला असला पाहिजे. या प्रसंगी कवी जगताप यांनी आपल्या खास शैलीत आपल्या शेतकरी बापावरील कविता, मुलींना प्रेरणा देणारी मी माझ्या बापाला वाचवणार आहे, तुझ्या स्वप्नाचे आभाळ मला देऊ नको ही प्रेम कविता, बहिणीच्या लग्नाची साडी बनवताना अशा काही निवडक कविता विद्यार्थ्यांसमोर सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रम प्रसंगी मार्गदर्शन करताना संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड म्हणाले, आपले आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याची जाणीव विद्यार्थ्यांनी मनात ठेवणं गरजेचं आहे. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना हेमंत धात्रक म्हणाले, नवीन शैक्षणिक धोरण व बदलत्या काळातील शिक्षण पद्धती याचा विचार करून महाविद्यालयाने झपाट्याने आपल्यात बदल करणं काळाची गरज आहे. उपाध्यक्ष उदय घुगे यांनी याप्रसंगी मनोगत व्यक्त करून विद्यालयाच्या विकासात विद्यार्थ्यांचा सहभाग फार महत्त्वाचा असल्याचं सांगितलं.
प्रास्ताविकाच्या माध्यमातून प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांनी महाविद्यालयाचा प्रगतीचा आलेख उपस्थितांसमोर मांडला. कार्यक्रमाप्रसंगी चालू शैक्षणिक वर्षात शैक्षणिक क्षेत्रात तसेच कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना व प्राध्यापकांना व कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर शरद काकड यांनी विविध विभाग व समितीच्या वर्षभराच्या कामगिरीचा अहवाल सादर केला. गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या वसंत महोत्सवामुळे महाविद्यालयाचे वातावरण हर्ष उत्साहाने आणि आनंदाने फुलून व बहरून निघाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर चंद्रशेखर घुगे यांनी केलं, तर आभार सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख डॉक्टर स्नेहल कासार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर शरद काकड, सांस्कृतिक क्लबच्या प्रमुख डॉक्टर स्नेहल कासार, महाविद्यालयीन परीक्षा अधिकारी डॉक्टर अनिल अहिरे, कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य कैलास गीते, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर समीन शेख, NCC प्रमुख शुभम चव्हाण, क्रीडा संचालक चेतन आव्हाड, कार्यालय अधीक्षक राजेंद्र तिवडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतलं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.